नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. Vashishti milk and milk product प्रस्तुत चिपळूण डायरीजच्या पुढच्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. खूप छान प्रतिसाद तुम्ही देताय, असंच प्रेम राहू दे आणि आपल्या ज्या व्हिडिओ आहेत ना चिपळूण डायरीजच्या, त्या तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून चिपळूणचा इतिहास आहे ना हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आज आपण आलो आहे ना ते सावर्डे गावात, सावर्डे गावातील श्री देव केदारनाथ या मंदिरात आलो आहे. सावर्डे गावची ग्रामदैवता आहे. इथे शिमग्यामध्ये पालखी उत्सवसुद्धा असतो. आत्ता आहे ना आपण पहिलं केदारनाथाचं दर्शन घेऊया आणि मंदिराविषयी आहे ना थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या मंदिरात येण्यासाठी आहे ना आपल्याला कुठे जास्त लांब जायचं नाही आहे. म्हणजे चिपळूणपासून आपण सावर्ड्याच्या दिशेने आलो की सावर्ड्यातून डेरवण फाट्यावरून नुकतंच बघितलं ना की समोरच दिसतं आपल्याला ते केदारनाथ मंदिराकडे जाण्याचा फाटा. तिथून सरळ आलं की डायरेक्ट आपण येतो मंदिराजवळ. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला हातपाय धुण्यासाठी पाण्याची टाकी दिसते आणि इथे आपल्याला आहेत ना प्राचीन आणि जुने हे पाषाण पाहायला मिळतात. इथे आपण जाऊयाच, तत्पूर्वी आपण केदारनाथांचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आता सिनेमॅटिक पद्धतीने आपण मंदिर पाहिलं, त्यासोबतच कौलारू मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आणि ते पाषाण मूर्त्यासुद्धा पाहिल्या. आणि हा आहे ना समोर तुम्हाला जो घोडा दिसतोय ह्याची उंची जवळजवळ साडा सहा ते सात फूट ही उंची आहे आणि हा घोडा कायम इथे सजवलेला असतो. आणि जेव्हा शिमगोत्सवामध्ये पालखी बाहेर पडते ना त्या पालखीच्या पुढे हा घोडा नाचवला जातो. चिपळूणात अंबारी निघते, हत्तीची अंबारी निघते, त्या पद्धतीनेच इथे पालखीच्या समोर हा घोडा नाचवला जातो. हा आहे मंदिर परिसर आणि मंदिर परिसराच्या मागेच आहे ना आपल्याला काही पाषाण मूर्त्या किंवा पाषाणामध्ये कोरीव काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे मंदिराचं दुसरं गेट आणि त्याच्याच बरोबर समोर असलेल्या ह्या पाषाणामध्ये ना काही कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतंय.
ह्या साईडला आहेच, तसेच दुसऱ्या बाजूला सुद्धा पाहायला मिळतं. आणि त्याच्याच बरोबर समोर आहे ते इथल्या गावचे आहे ना स्मशानभूमीसुद्धा इथे पाहायला मिळते. इसवी सन सतराशे पन्नासच्या पूर्वीचं हे मंदिर असावं असं मानलं जातं. इथले पुजारी काका सांगतात की जवळजवळ दोनशे ते अडीचशे वर्ष हे त्यांची पिढी पूजा करत आलेलीच आहे. एकूण आठ खांबांवर हे मंदिर आहे. आठ खांब आहेतच कोरीव काम केलेलं. त्यासोबतच वरती एक आपल्याला पोटमाळासुद्धा पाहायला मिळतोय. आणि भाले म्हणजे आपल्या पारंपरिक घराला जशी कोकणी घरांना जसे भाले असतात ना, त्या पद्धतीच्या भाल्यांवर हे मंदिर उभं राहिले. संपूर्ण कौलारू असं हे मंदिर आहे. त्यासोबतच आपल्याला खांबांवर कोरीव कामसुद्धा केलेलं पाहायला मिळतंय. हे आहेत ते दगडी आहेत पाया त्याचा, त्यासोबतच हे लाकडी खांब, त्याच्यावर पोपट आहे, हत्ती, त्यासोबतच सिंह आणि वेगवेगळी फुलं अशा पद्धतीने आहे ना इथलं कोरीवकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासोबतच ह्या पाषाण मूर्ती बघा ना किती आखीव रेखीव आहेत. एकूण सहा मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात आणि ह्या जुन्या पाषाण मूर्ती पाहायला मिळतात. अठराशे अडुसष्टमध्ये आहे ना ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करून हे आखीव रेखीव पद्धतीने हे मंदिर उभारलं गेलं असं मानतात. गाभाऱ्याच्या शेजारीच आपल्याला अजून एक पाषाण मूर्ती पाहायला मिळते. कोकणात सर्व सण उत्सव आहेत ना अगदी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरे केले जातात. त्यातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. श्रीदेव केदारनाथ याचा सुद्धा शिमगोत्सव आहे ना मोठ्या आनंदात आणि थाटामाटात साजरा केला जातो. आणि ह्या गावात आहे ना थरारक पद्धतीने सुद्धा साजरा केला जातो. तो कसा, तर तुम्ही होलटा होम हे नाव ऐकलं असेल. होलटा होम म्हणजे जळती लाकडं एकमेकाच्या अंगावर फेकली जातात आणि एवढं सगळं असून सुद्धा आहे ना कोणालाही इजा होत नाही. ते आजच्या व्हिडिओमार्फत आहे ना तुम्हाला एक छोटीशी क्लिप दाखवतो की कशा पद्धतीने साजरा केला जातो. हा कार्यक्रम आहे ना शिमग्यामध्ये म्हणजे होळीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो आणि हा कार्यक्रम सावर्डे येथील बाजारपेठेत साजरा केला जातो. आता त्याची आहे ना एक झलक बघूया. मग मित्रांनो, चिपळूण डायरीची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चिपळूणातील, शहरातील, त्यासोबतच ग्रामीण भागातील सुद्धा मंदिर, त्यासोबत पर्यटन स्थळ शोधण्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. तुम्हाला सुद्धा वेगळी कुठली माहिती असेल तर तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण त्या पर्यटन स्थळी आणि मंदिरांवर जाऊन नक्की भेट देणार आणि तिथला इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भेटूया पुन्हा एकदा Vashishti milk and milk products प्रस्तुत चिपळूण डायरीच्या पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.